नांदगाव शहरामधील प्रत्येक भागातील नागरिक आता पाण्यासाठी रास्ता रोको करताना दिसत आहे. दत्तनगर भागातील महिलांचीही आता यात भर पडली. दत्तनगर भागातील महिलांनी अचानक नॅशनल हायवेवर उतरून रास्ता रोको आंदोलन केल्याने नांदगाव नगर परिषद पाणीपुरवठा अधिकारी यांची मात्र एकच धावपळ उडाली. या भागातील नागरिकांना गेली पंचवीस दिवस होऊनही पाणी पुरवठा न झाल्याने संतप्त महिलांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन छेडले. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहतुकीची कोंडी झालेलीही पाहायला मिळाली. नॅशनल हायवे चक्काजाम झाला होता. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खडांगळे, हवालदार दीपक मुंढे, विनायक जगताप, नंदू चव्हाण, अलगट, त्याचबरोबर पोलीस फाटा या ठिकाणी हजर होता. पोलीस प्रशासनाने यावेळी आंदोलकांची समजूत काढत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. नागरिकांना पाच वाजेपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत केला जाईल अशी हमी नांदगाव नगर परिषद प्रशासनातर्फे यावेळी देण्यात आली. यावेळी ज्योती गवळी यांनी अधिक माहिती दिली.
नगरचे रहिवासी आहे. आज सव्वीस दिवसापासून आम्हाला पाणी आलेलं नाहीये.
आज आम्हाला पंचवीस दिवसापासून पाणी नाही आहे. प्रत्येक वेळेस आमच्या आमच्याच पाण्याच्या वेळेस ते नळ पाईपलाईन फुटल्याचं सांग कारणं देत असतात. प्रत्येक वेळेस काही ना काही कारणं देऊन आमच्या आम्हालाच पाणी उशिरा सोडत असतात. का असं का आमच्यावर अन्याय केला जातो? प्रत्येक वेळेस आमच्यावरच का असा अन्याय केला जातो? आम्हाला थोड्या थोड्या पाण्यासाठी हे करावं लागतं. स्वयंपाकाला पाणी राहत नाही, प्यायला पाणी राहत नाही, मुलांना आम्हाला काटकसर करायला सांगावी लागते. आज आम्ही काय करायचं?
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.